सोमवारचा खेळ बघून सनरायझर्स हैदराबादनी या मोसमातल्या IPLमध्ये अगोदर चांगला काल खेळ केला नाही हा प्रश्न मात्र माझ्या मनाला पडला. त्याचं कारण भट्टी जमून आल्यानंतर हा संघ किती तगडा आहे हे आपल्याला दिसून आलं. पहिली बॅटिंग राजस्थान रॉयल्सनी केली, परंतु त्यांना फेस कोणाला करायला लागलं? भुवनेश्वर कुमार, चतुर जेसन रॉय आणि रशीद खान. सिद्धार्थ कौल त्यांच्या बाजूला होता, संदीप शर्मा होता. ही चांगली Bowling अटॅक सनरायझर्स हैदराबादकडे होती आणि त्यामुळे संजू सॅमसननी कडक 82 रन्स करून सुद्धा म्हणावा तसा मोठा स्कोर हा राजस्थानला उभारता आला नाही. यशस्वी जयस्वालचं मोठ्या स्कोअरशी 36चा आकडा आहे की काय? कारण बघा ना, तो 36 वरती चांगला खेळत असताना आऊट झाला. तळामध्ये परत एकदा लॅमलोरनी आपली थोडीशी चमक दाखवली, परंतु 164चाच टप्पा राजस्थान रॉयल्स गाठू शकली. हा टप्पा मला वाटतं एवढा भीतीदायक नव्हता. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. एक सामना भन्नाट पद्धतीने जिंकून देणार कार्तिक त्यागी संघात नव्हता. राजस्थान रॉयल्सनी आज 3 फास्ट बॉलर्स खेळवले जे तिन्ही डावखुरे होते. उनाडकट होता, त्याच्याबरोबर सकारिया होता आणि मुस्तफिजूर होता. या तिघांचीही Bowling ची शैली ऑलमोस्ट सारखी आहे. तिघांच्याकडे स्पीड नाही आहे, स्लोअर वन फक्त ते चांगला टाकतात. जेसन रॉयनी त्याचा अंदाज घेतला, त्यांनी कडक हाफ सेंचुरी केली आणि टोन सेट केला. आणि नंतर माझा एक लाडका फलंदाज बॅटिंगला आला आणि तो म्हणजे केन विल्यमसन. इतकी सुंदर आणि सहज बॅटिंग करतो तो, डोक्यावरती बर्फ ठेवून बॅटिंग करतो केन विल्यमसन. घाई नाही, गडबड नाही, हवेतनं फटके मारण्याची घाई काही तो करत नाही. गॅप्समध्ये बरोबर बॉल मारतो, हातातनं बॉल फिल्डरपर्यंत पोचून देत नाही, बरोबर 2 धावा पळतो. या सगळ्या गोष्टी त्यांनी आज मस्तपैकी करून दाखवल्या आणि हे दाखवून दिलं की T20 क्रिकेटमध्ये यश मिळवण्याकरता बॅट्समनला तोडफोड बॅटिंगच करता यायला पाहिजे असं नाही आहे. फक्त त्याच्याकरता क्लास जो आहे, क्लास तो केन विल्यमसनचा असायला लागतो. त्यामुळे हैदराबादला एक चांगला विजय हाती लागला. आणि राजस्थान रॉयल्सचं मी एवढंच म्हणेन की आव्हान टिकवण्यासाठी एक त्यांना सुवर्ण संधी होती जी त्यांनी या गमावलेली आहे. या पराभवातनं अजून त्यांचा चान्स गेला आहे असं मी म्हणणार नाही, कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये पॉईंट्स टेबलकडे आपण नजर टाकली तर तुमच्या असं नजरेत येईल की चेन्नई सुपर किंग्स, दिल्ली या दोन संघ जे आहेत ते 16वरती बऱ्यापैकी वेल प्लेस्ड आहेत. नंतर RCB 12वरती आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे या दोघांमध्येही 4 पॉईंटची गॅप आहे, दिल्ली चेन्नई आणि RCBमध्ये 4 पॉईंटची गॅप आहे आणि नंतर बरेच संघ 8 पॉईंटवरती आहेत. खूप जणांचे 10 सामने झालेले आहेत. या सगळ्याचा जर का विचार केला तर आता शेवटच्या 4 सामन्यांमध्ये घमासान होणार आहे. ह्याच्यामध्ये कुठला संघ एकदम उसळी मारून वर येईल आणि चौथ्या क्रमांकावरती आपला हक्क सांगेल हे सांगता येत नाही. मुंबई इंडियन्सचा सध्याचा फॉर्म हा खराब आहे, परंतु ही टीम नको त्या वेळेला नको तो परफॉर्मन्स करून दाखवत आलेली आहे, खास करून शेपटीला आग लागल्यानंतर. या सगळ्याचा जर का विचार केला तर मंगळवारी होणारा कलकत्ता नाईट रायडर्स विरुद्ध दिल्लीच्या सामन्याचं महत्त्व हे थोडंसं अजून वाढतं. कारण तुम्ही जर का लक्ष टाकलं या सामन्याकडे तर तुम्हाला असं दिसतं की बॅटिंग आणि Bowling चा एक वेगळाच बॅलन्स काहीतरी आहे. एकीकडे रबाडा आणि नोकिया आहेत तर दुसरीकडे KKRकडे गिल आणि व्यंकटेश अय्यर आणि त्रिपाठी सारखे तोडफोड बॅट्समन आहेत. अर्थातच यॉन मॉर्गन आहे, नंतर आंद्रे रसेल आहे, हे सुद्धा दिनेश कार्तिक आहे, त्यालाही विसरता येत नाही. आणि जर का दिल्लीच्या बॅटिंगकडे आपण नजर टाकली तर पृथ्वी शॉ, नंतर पृथ्वी शॉ, पंत, अय्यर आणि शिखर धवन अशी तगडी बॅटिंग ही त्यांच्याकडे आहे. आणि त्यांना आव्हान हे कलकत्ता नाईट रायडर्सचे दोन स्पिनर उभं करायचा प्रयत्न करतील. एक आहे वरुण चक्रवर्ती आणि दुसरा आहे सुनील नरीन. आंद्रे रसेलला सुद्धा त्यांना Bowling द्यायला लागते. लॉकी फर्ग्युसन त्यांच्याकडे आहे, परंतु मुख्य त्यांचा भर आहे तो या दोन मिस्ट्री स्पिनर्सवरती आहे. म्हणून कलकत्ता विरुद्ध दिल्ली सामन्याचं महत्त्व वाढतं. दिल्लीला तशी आग लागलेली नाहीये, हा सामना त्यांनी गमावला तरी खूप फरक पडणार नाहीये होय, पण KKRनी जर का दिल्लीला अपसेट करून दाखवलं तर त्यांना मात्र जबरदस्त फायदा होणार आहे. हा सामना Sharjah च्या मैदानावरती होणार आहे असं मला वाटतं. हे मैदान छोटं आहे, सिक्सर मारण्याकरता सोपं आहे, पण इथलं विकेट कमालीचं स्लो आहे. <coughs> या स्लो विकेटचा हे दोन मिस्ट्री लेग स्पिनर कसा फायदा करून घेतात हे आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. त्याकरता यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज माझं प्लीज सबस्क्राईब करा आणि आपण आपला संवाद चालू ठेवूयात. सामन्यावर लक्ष ठेवूयात. KKR विरुद्ध दिल्ली.